हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पण आपण बाजरीचा डोसा बनवणार आहोत, बाजरीच्या पिठाचा. तर त्यासाठी मी एक छोटी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपण घरी जे दळून आणतो तेच बाजरीचं पीठ आहे. आणि दोन छोटे चमचे रवा घालायचा आहे, बारीक रवा. खूप छान असे चवीला लागत आहेत, तुम्ही एकदा करून पहा. आणि एक दोन चमचे छोटे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. त्यात पाणी घालूया थोडं थोडं. पहा, अजिबात गुठळी राहता का म्हणे. झटपट दहा मिनिटात होणारे डो डोसे आहेत हे बाजरीच्या पिठाचे. हे पहा, आपला आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्याच्यात बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घातलेला आहे, एक छोटा कांदा घातला आहे, कोथिंबीर घातली आहे, थोडंसं जिरं घालूया त्याच्यात अर्धा चमचा, हिरवी मिरची कापून घालायची आहे. माईक हिरवी मिरची नव्हती, मी लाल तिखट घातले थोडंसं. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अजिबात याला इनो बिनो खायचा सोडा वगैरे काही घालायचं नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. इन्स्टंट ढो डोसे याला असं म्हणायचे, पटकन होणारे झोटे, झटपट तर होणारे, दहाच मिनटं लागतात आणि चवीला पण एकदम छान लागतात. आता आपल्याला ना हे बॅटर ना पातळ बनवायचं आहे, खूप घट्ट नाही करायचं आहे आपल्याला. हे पहा ह्या पद्धतीने. हे पहा, आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. हा माझा लोखंडाचा तवा आहे. सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेऊ लोखंडाचा तवा असल्यामुळे. आता आपण हे बॅटर घालून घेऊया. छान असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा, एकदम वरून असं सुक्कं सुक्कं कोरडं झाल्यावर तो उलटायचं आहे. वरून थोडंसं आपण तेल लावूया. आता काढून काढून बघूया. हे बघा, झटपट निघतंय, काही प्रॉब्लेम येत नाहीये. हे पहा, झटपट असा जाळीदार डोसा आपला तयार होतो. हे पहा, आता आपण उलटून पाहूया. हे बघा, झालेलं आहे. आता असेच मी सर्व बनवून घेते. हे पहा, आपले आता सगळे डोसे बनवून झालेले आहेत. छान असे डोसे होतात कुरकुरीत. दह्याबरोबर किंवा खोबऱ्याच्या आपल्या चटणीबरोबर कशाबरोबर पण आपण खाऊ शकता. इतके छान असे जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही बाजरीच्या डोश्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली बाजरीच्या डोश्याची रेसिपी तयार.